Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. काही गोष्टी अशा असतात की घरात नेहमी असतात, परंतु त्यांचा उपयोग आपण योग्य वेळी केला तर शरीरावर कमाल परिणाम होतो. आज मी तुम्हाला सांगणार आहे असा एक उपाय जो वजन कमी करण्यास मदत करतो, तोही कुठल्या महागड्या गोळ्या किंवा डाएट प्लॅनशिवाय. फक्त घरातले हे 5 घटक बडीशेप, जिरे, धने, मेथीदाणे आणि ओवा यांची पावडर तयार करा आणि त्याचे एक खास ड्रिंक बनवा. हां, पण हे ड्रिंक घेताना त्यात एक महत्त्वाचा घटक घालायला विसरू नका, तरच तुमचं वजन कमी होणार आहे. तेही अगदी एका महिन्यामध्ये 4 ते 5 किलो सहज तुमचं वजन कमी होऊ शकतं. चला तर पाहूया हे ड्रिंक कसं बनवायचं आहे. यासाठी लागणारे घटक सर्व आपण समप्रमाणात घ्यायचे आहेत. या ठिकाणी 100 ग्रॅम जिरे घेतलेले आहेत, 100 ग्रॅम ओवा घेतलेला आहे, 100 ग्रॅम बडीशेप घ्यायची आहे, 100 ग्रॅम मेथीदाणे घ्यायचे आहेत, 100 ग्रॅम या ठिकाणी धने घ्यायचे आहेत. हे सर्व समप्रमाणात घ्या. तुम्ही 50 ग्रॅम घ्या, 25 ग्रॅम घ्या किंवा 100 ग्रॅम घ्या, पण प्रमाण एकसारखं ठेवायचं आहे. त्याचबरोबर दालचिनीसुद्धा आपण या ठिकाणी घेतलेली आहे. आता हे सर्व जे जिन्नस आहेत हे एकदम मंद आचेवरती थोडेसे परतून घ्यायचे आहेत. अगदी जास्त पण भाजायचे नाहीत, आपल्या हाताला गरम लागतील इतपतच हे भाजायचे आहेत. बरेच जण वजन कमी करण्यासाठी अतिशय महागडी औषधं आणि केमिकलयुक्त औषधं वापरतात, परंतु त्यामुळे वजन कमी होत नाही, तात्पुरतंच होतं. परंतु जेव्हा आपण औषध गोळ्या बंद करतो तेव्हा पुन्हा ते वजन वाढायला सुरू होतं. पण तुम्हाला जर कायमस्वरूपी आपलं वजन कमी करायचं असेल तर नक्की हा उपाय करून पहा. तर या ठिकाणी हे सर्व जिन्नस आता मंद आचेवरती छान भाजलेले आहेत. आता थंड झाल्यानंतर पाहू शकता आपल्या हाताला आता थंड लागत आहेत. आता हे मिक्सरमधून या सर्वांची एकदम बारीकसर अशी पूड करून घ्यायची आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. छान अशी बारीक पावडर आता ही तयार झालेली आहे. ही अशी हवाबंद डब्यामध्ये आपण भरून ठेवायची आहे. अगदी 15 ते महिनाभर ही पावडर पुरू शकते. आपल्याला अगदी रोज फक्त 1 चमचाच वापरायचा आहे. तर याचा वापर कसा करायचा आहे, तर 1-2 ग्लास पाणी घ्यायचं आहे.
यामध्ये 1 टेबलस्पून हे पूड टाकायचे आहे आणि हे पाणी आता 2 ग्लासचं 1 ग्लास होईपर्यंत आटवायचं आहे. तर यामध्येच 1 इंच आलं किसून टाकायचं आहे आणि आता याला पूर्णपणे आटवायचं आहे. परंतु पीत असताना आपण यामध्ये आणखी एक घटक ॲड करायचा आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अगदी आपलं 1 ग्लास पाणी आता शिल्लक राहिलेलं आहे, 1 ग्लास आटलेला आहे. आता हे आपण गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये एक अर्धा लिंबू पिळायचा आहे. जर हा मोठा लिंबू आहे, रस भरपूर आहे म्हणून अर्धा पिळलेला आहे, लिंबू छोटा असेल तर पूर्ण 1 पिळा. तर हे असं ड्रिंक बनवाल तर नक्कीच तुम्हाला इफेक्ट जाणवून येईल आणि तुमचं वजन अगदी झपाट्याने कमी होईल. हे ड्रिंक जे आहे हे सकाळी अनुशापोटी प्यायचं आहे आणि हे ड्रिंक प्यायल्यानंतर 1 तास आपण काहीही खायचं नाही. तर असं नियमित करून पहा, एक 15 दिवस तुम्ही नियमित केलं तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. जे तुम्ही सकाळी उठल्या उठल्या चहा पिता तर चहाऐवजी हे गरम गरम आपण चहा पितो अशा पद्धतीने हे गरम गरम प्यायचं आहे. जर तुम्हाला एवढं आठवत बसायला वेळ नसेल किंवा गॅस वाया जातोय असं वाटत असेल तर 1 ग्लास पाणी घ्यायचं आहे, कोमट पाणी, आणि त्या 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये सुद्धा 1 टेबलस्पून आपण हे पावडर मिक्स करायचे आहे आणि तशीच पिलं तरीसुद्धा चालू शकते. किंवा सकाळ संध्याकाळ जेवल्यानंतर आपण 1-1 चमचा आहे ही अशी पावडर खाल्ली तरीसुद्धा याचे फायदे होतील.